सविस्तर घडामोडींकडे वळूया. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी खासदार अमोल कोल्हेंच्या मतदारसंघात लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलेलं आहे. अजित पवारांनी कोल्हेंवर घणाघाती टीका केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर अजित पवारांनी कर्जतच्या पक्ष कार्यकर्ता शिबिरात बारामती, शिरूर, सातारा आणि रायगड या लोकसभेच्या जागा लढवणार असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे यंदा शिरूर लोकसभा निवडणुकीत अमोल कोल्हेंसमोर अजित पवारांच्या पक्षाचं आव्हान असणार आहे. कोल्हे अभिनेते असल्यामुळे त्यांनी मतदारसंघातील विकासाची कामं केली नसल्याचा आरोप अजित पवारांनी केला, तर कोल्हेंनीही अजित पवारांना जोरदार प्रत्युत्तर दिलं.
थोडे दिवस आपल्याला पण नवीन माणूस आला, ह्याला चांगला दिसायला विसायला पिळबिळ मिशावर मारला की काय दिसतंय राजबिंडा गडी, आणि ते आपण देतो, बटणं दाबतो. त्याच्यात आमच्याही चुका आहेत, आम्हालाही आम्ही काही अंतर्मनी नाहीये. एखादा जर आला आणि बघितला आणि चांगला वाटला तर वाटतं की बाबा हा निघेल चांगला.
अप्रत्यक्ष कबुली तर नाही ना? कारण ही चूक ज्या आमदारांचा आपल्याला पाठिंबा आहे म्हणून आपण पुन्हा भूमिका बदलल्यानंतर उपमुख्यमंत्री पदावर विराजमान झालेला आहात, या आमदारांना निवडून आणण्याच्या दृष्टीनं जी शिवस्वराज्य यात्रा निघाली होती ती तुम्ही चूक केलेला हा आज तुम्हाला वाटत असेल तर हा माणूसच त्या शिवस्वराज्य यात्रेची संकल्पना असेल, ती राबवणं असेल, हे सगळं तो करत होता.
मलाही वाटलं वक्तृत्व चांगलं आहे, दिसायला राजबिंडा आहे, त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतील. परंतु मित्रांनो, नंतर नंतर दोन अडीच महिने, दोनच महिने झाले, दोन वर्ष झाले आणि नंतर ते मला म्हणायला लागले की दादा मला राजीनामा द्यायचा. म्हणलं राव, जनतेने पाच वर्ष निवडून दिलं, दोन वर्षातच राजीनामा द्यायचा, लोक जोड्याने मारतील राव आपल्याला.
मी राजीनामाच द्यायच्या विचारात होतो तर मी संसदेत अनुपस्थित होतो का? मी संसदेत बोलणं सोडून दिलं होतं का? मी संसदेत प्रश्न मांडणं सोडून दिलं होतं का? जर आपण सगळा लेखाजोखा बघितला तर हे आवर्जून नमूद करेन की आपल्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत हे सुद्धा संसदेमध्ये रायगड लोकसभेचं प्रतिनिधित्व करतात आणि आपल्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांच्या संसदीय कामगिरीपेक्षाही आपण सेलिब्रिटी म्हणून हिणवता, पण माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या एका मध्यमवर्गीय व्यक्तीची संसदीय कामगिरी ही आपल्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांपेक्षा उजवी आहे.
एखादा उमेदवार आम्हाला पराभूत करता येत नसेल तर मग सेलिब्रिटी काढायची. खोटं नाही सांगत, तुम्ही देशात बघा, आता काही ठिकाणी हेमा मालिनी उभे राहतात, राहतात की नाही, निवडून येतात. काही ठिकाणी सनी देओल उभा राहतो, धर्मेंद्र उभा राहतो, गोविंदा उभा राहतो. काय ह्यांचा राजकारणाशी संबंध आहे? राजेश खन्ना, शत्रुघ्न सिन्हा, किती नावं देऊ? एवढे नटी पण उभी राहते, नट पण उभे राहतात.
नम्रतापूर्वक एक गोष्ट दादांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की आपण ज्या सर्वांची उदाहरणं दिली यातील एकाही सेलिब्रिटी झालेल्या खासदाराला संसद रत्न पुरस्कार मिळाल्याचं माझ्या ऐकिवात नाही. आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेच्या आशीर्वादानं त्यांचे प्रश्न हिरिरीनं मांडत असताना पहिल्याच टर्ममध्ये तब्बल तीन वेळा संसद रत्न पुरस्कार हा मला मिळालेला आहे.
दुसऱ्या पक्षातनं घेऊन माझ्या घरी नेऊन पक्षाचा प्रवेश देऊन तिकीट देऊन मी दिलीपराव वळसे पाटलांनी जबाबदारी, दिलीपरावांच्यावर मी जुन्नर खेड आंबेगावची जबाबदारी टाकली होती, माझ्यावर मी भोसरी, शिरूर आणि हडपसर ह्या तीनची जबाबदारी घेतलेली होती आणि त्या प्रकारे आपण ते सीट निवडून आणलं.
मी नम्रपणे आपल्याला एकच प्रश्न विचारू इच्छितो की जर असा उमेदवार देणं ही चूक असेल तर मग दहा दहा वेळा आपण माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला तुमच्या पक्षात या हे निरोप पाठवण्याचं नेमकं कारण काय? लपून छपून भेटीगाठी करण्याचं कारण काय?